माझे नाव प्रिया आहे. मी रवीशी लग्न करणार आहे याचा मला खूप आनंद झाला. घरच्यांच्या इच्छेनुसार लग्न ठरले आहे. माझ्या भावाचे नुकतेच लग्न झाले आहे. माझ्या वहिनीचे नाव रचना आहे. माझी वहिनी खूप सुंदर आहे, तसेच खूप आनंदी. त्याला हसणे आणि बोलणे आवडते. वहिनी घरी आल्यापासून घरात वेगळेच वातावरण असते. मी माझ्या वहिनीशी चांगले जमते, पण एका गोष्टीमुळे माझी विचारसरणी इतकी बदलेल हे मला माहीत नव्हते. एके दिवशी रवी घरी आला तेव्हा वहिनी आणि रवी एकत्र एका खोलीत होते. आम्ही असे बसून बोलत होतो. मी आधीच सांगितल्याप्रमाणे माझ्या वहिनी खूप बोलतात आणि विनोद करतात. अशाच गप्पा मारताना त्यांनी रवीला सांगितले की तू काय पाहिले आणि आवडले, तुम्ही बरोबर आहात, अजून संधी आहे, तुम्ही स्वतःला वाचवू शकता, लग्न अजून झालेले नाही. तसे झाले असते तरी कदाचित मी ते सहन केले असते, पण त्यानंतर रवी जे बोलला ते मला वाईट वाटले. रवी म्हणाला, काय करू भाभी, मला कदाचित तुमच्यासारखा सुंदर कोणी सापडणार नाही, त्यामुळे आता मला जे काही मिळाले आहे ते मी करतो. संभाषण गमतीने होत होते, पण ते माझ्या मनावर घेत होते. त्यावेळी मीही हसून हे प्रकरण दूर केले. पण आता ती गोष्ट मला झोपू देत नव्हती. मला माहीत नाही मी काय विचार करू लागलो. मी स्वतःची तुलना माझ्या वहिनीशी करू लागलो. मला तिचा आणि तिच्या सौंदर्याचा हेवा वाटला. एक छोटीशी गोष्ट माझ्यात एवढा बदल घडवून आणू शकते असे मला कधीच वाटले नव्हते. मला त्या गोष्टीचे उत्तर द्यायचे होते. मी कशाचाही विचार करू लागलो. तिला पण कसे रडवायचे याचा विचार करत होतो. लग्नाच्या तयारीबरोबरच माझे मनही दुसरीकडे कुठेतरी भटकायला लागले. एके दिवशी वहिनी आईसोबत खरेदीसाठी बाहेर गेली होती आणि भाऊ घरी होता. मी माझ्या भावाला काहीतरी बोलण्याचा विचार केला, ज्यामुळे त्यांच्यात भांडण होऊ शकते. आपण कुठे ऐकले आहे, वहिनी जरा चिंतेत आहे. मला त्यावेळी एवढंच हवं होतं, पण माझ्या बोलण्याने त्या दोघांच्याही आयुष्यात विष जाईल हे मला माहीत नव्हते. भाऊ वहिनीला फोन करून विचारतोय, तू कधी येणार आहेस? वहिनी म्हणाल्या, मी आत्ताच येते. भाऊ म्हणाले की मी आधीही तेच बोललो होतो, आता यायला कधी लागेल? मी ती गोष्ट पकडली आणि भैयाने फोन ठेवल्यानंतर मी म्हणालो, मला सुंदर मुलींच्या बोलण्यावर विश्वास नाही भैया, ते काय लपवतात ते मला माहीत नाही, ती काय खोट बोलते.
शेवटी तो माझा भाऊ होता. मी जे बोललो ते त्यानेही धरले. का विचारलं, काय बोलताय, तुला काही कळलं का? मी मुद्दाम मला काहीतरी माहीत असल्याचा आव आणला आणि ते त्यांच्यापासून लपवून ठेवले. मी काहीच बोललो नाही. मी असेच म्हणत होतो. भावाने पुन्हा विचारले तेव्हा मी त्याला आणखी त्रास दिला. भाभीही तितकीच त्रासदायक असेल हे मला माहीत होते. मी त्याला असे म्हणालो, भाऊ तुला काय सांगू, तू स्वतः हुशार आहेस. ती म्हणाली, तुला काय म्हणायचे आहे, तुला काय म्हणायचे आहे ते स्पष्ट सांग. पण आता काय सांगू? त्यावेळी वहिनी आणि आई तिथे आल्याने बरे झाले आणि प्रकरण टळले. पण मला खूप आनंद वाटत होता. मी माझे काम केले आहे. तो येताच भाऊ त्याच्या खोलीत गेला. आता मला फक्त भाभीचा चेहरा बघायचा होता, जो मला बघायचा होता. साधारण तासाभराने भाभी खोलीतून बाहेर आली तेव्हा तिचा चेहरा सांगत होता की मी जे बोललो त्याचा परिणाम होत आहे. भाऊही दुःखी झाला. त्या दिवसापासून वहिनींचे बोलणे आणि हसणे बंद झाले. वहिनींचा चेहरा नेहमी पडत होता. मी इतका कठोर कसा झालो माहीत नाही, पण तिच्या अश्रूंनी मला आनंद मिळत होता. भाऊ आणि वहिनीमध्ये सर्व काही ठीक नाही आता आमच्या घरातील सगळ्यांना हे कळले. वहिनी आता माझ्याशी बोलत नव्हती, पण मला वाईट वाटत नव्हते. एके दिवशी भाऊ वहिनीवर काही कारणावरून नाराज झाला आणि सर्वांसमोर तिला घर सोडण्यास सांगू लागला. आई बाबा कुठे म्हणाले, काय झाले, काय बोलताय, काय झालं, पण तो काही बोलला नाही. वहिनीला त्या गोष्टीचे खूप वाईट वाटले आणि तिने घरून विचारायला सुरुवात केली की आईचे लग्न कुठे झाले आहेस, तू अशी कुठे चालली आहेस? भाऊ म्हणाला, जायचे असेल तर सांग. वहिनी माझ्याकडे बघत होत्या, पण मला ना वाईट वाटले ना मी त्यांना थांबवले. वहिनी तिच्या घरी गेली. लग्नाला अवघे 10 दिवस उरले होते आणि वहिनी घराबाहेर पडल्या. आता घरी आई, भाऊ आणि बाबा बघून मला थोडं वाईट वाटायला लागलं, पण आता मी काही करू शकत नव्हते, कारण प्रकरण खूप पुढे गेले होते. खरं सांगू, गोष्टी इतक्या टोकाला जातील याची मला कल्पना नव्हती. लग्नाच्या वेळी सगळ्यांनाच धक्का बसला होता आणि त्यामागे एक कारण होतं, पण ती सविस्तर कसं सांगणार होती. आईने वहिनीला हाक मारली पण ती आली नाही. घरातील वातावरण बदलले.
सगळे भावाला विचारत होते काय झाले, पण तो पण काही सांगत नव्हता. घराचे सौंदर्य नाहीसे झाले होते. लग्नाला एक दिवस बाकी होता आणि वहिनी अचानक परत आल्या. वहिनीला पाहून आई खुश झाली. मी अजूनही माझ्या वहिनीशी बोलत नव्हतो की काय असा प्रश्न पडत होता. मी कोणत्या तोंडाने बोलू? माझ्यामुळेच वहिनी खूप नाराज झाल्या. भाभी स्वतः माझ्याकडे आली. मी म्हणालो, तू आली आहेस? ती हो म्हणाली. मला वाटले की मी आली नसती तर तुला कोणी तयार केले असते. भाभीने हे सांगताच मी रडायला लागलो. वहिनी कुठे म्हणाली की तुझ्या भावाच्या बोलण्याने मला तितका वाईट वाटलं नाहीस, तूच मला दुखावलंस, तुझ्यामुळे मीही घर सोडले. मला वाटले होते की तू मला फोन करशील, पण तू तसे केले नाहीस. तू असे का केलेस ते मला माहित नाही, पण मला तुम्हाला एक गोष्ट समजावून सांगायची आहे. आता तुझं लग्न होणार आहे, तुम्ही दुसऱ्या घरी जाल, असे काहीही करू नका ज्याचा तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. मी माझ्या वहिनीला काय सांगितले की मी माझ्या भावाला सांगितले की हा विनोद आहे. वहिनी म्हणाल्या, त्याची काळजी करू नकोस. जर त्याचा बायकोवर विश्वास नसेल तर दोष तुझा नाही, मी त्यांना सामोरे जाईल. लग्नाची वेळ आली आहे, तुम्ही आनंदी व्हा. वहिनी येताच घर उजळून निघाले. ही चूक मला खूप काही शिकवून गेली. माझ्यातील मत्सर आणि मत्सर संपवला. यामुळे माझ्या मनात भीती निर्माण झाली की मी चुकून कोणाचे तरी काही चुकीचे करू शकतो. वहिनी माझ्यासारखी नाही, मला माहित आहे ती भावाचीही काळजी घेईल. मी माझ्या वहिनी सोबत खूप काही केले, पण ती आपले कर्तव्य विसरली नाही. ना तिने मला सांगितले की ही सर्व माझी चूक आहे. अशी वहिनी प्रत्येकाला असावी. अशाच कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.